उपनगर मोहाडी येथील राष्ट्रवादीचे युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष कुणाल पवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष कुणाल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांच्या सहवासात केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुणाल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेतले. मोहाडी उपनगर येथे मित्र परिवाराच्या वतीने महानगरपालिकेच्या पंचेचाळीस महिला व पुरुष स्वच्छता दूत कर्मचाऱ्यांना साडी, ड्रेस वाटप करण्यात आले. तसेच शहरातील कुष्ठरोग आश्रम, वृद्धाश्रम व संस्कार मतिमंद शाळेत अन्नदानाचा कार्यक्रम पार पडला. असे विविध कार्यक्रमांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कुणाल पवार यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच संध्याकाळी भव्यदिव्य स्वरूपात अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, मोहाडी पोलीस स्टेशनचे शशिकांत पाटील, ॲडव्होकेट मधुकर भिसे, भरत काका पवार, हिरामनप्पा गवडी, गोरखशेठ पाटील, युवा नेते आकाश शिंदे, देहाभाऊ केदार, प्रवीण अग्रवाल, धीरज परदेशी, श्रम राज्याचे अतुल पाटील, संपादक आवाज चॅनलचे संपादक कैलास शिंदे, टिनू बोरसे, सोनू बदाने, बंटी पाटील, चेतन पाटील, सागर पवार, विक्की पवार, ज्ञानेश्वर पाटील, बापू पाटील, गोलू पाटील, कृष्णा पाटील आदी मित्र परिवार, उपनगर मोहाडी येथील तरुण मित्र परिवार मोठ्या संख्येने वाढदिवसानिमित्त उपस्थित होते.
आपल्या धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार साहेब बाबूभाई अग्रवाल व आपल्या मोहाडी नगराच्या अतिशय मेहनत केलेली आहे. तसेच आमचे धुळे जिल्ह्याचे युवा उद्योजक गोरखशेठ पाटील आणि आमचे केदारदादा असतील, त्यांचे सर्व मित्र परिवारांनी हे हा कार्यक्रम नुसता वाढदिवसासाठी करत नाहीये. दिवसभरापासून सकाळी त्यांचं उठून प्रतिबंध विद्यार्थी असतील, अशा सर्वांना आकाश भाऊ शिंदे, कैलासदादा गवळे असतील, आमचे आवाज मतदारसंघाचे, तसेच हिंमत देणारे आणि खांद्याला अल्पाहार घेतल्याशिवाय जायचं, सर्वांनी अल्पाहार घ्यायचा होतो. कृपया आपण सर्वांनी केदार झालेला आहे. शिंदे असतील, आदरणीय विनायक बापूजीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्या मोहाडी नगरामध्ये राज्यस्तरीय स्पर्धा त्यांनी आयोजित.